राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Manoj Jarange पाटलांच्या बाबतीत छगन भुजबळ काय बोलले तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि खरंच छगन भुजबळ असं म्हणजे उंगल्या करायचं काम का करतोय ते काही कळत नाही. आणि खरं सांगायचं झालं तर आगीसोबत काय खेळतोय मला ते काही कळत नाही. तर छगन भुजबळ काय बोललाय ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी आपण 2 मिनिटासाठी ना राज्यामध्ये काय चाललंय ते बघून घेऊ. की eknath shinde साहेबांचं आणि अमित शहांची काल मिटिंग झाली होती, त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवला, तो आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. की एकनाथ शिंदेला एवढ्या सगळ्या जागा भेटून पण तो अजून नाराज आहे. त्याच्याबद्दल मलाही सांगायचं होतं की जर eknath shinde सरकार पहिल्यांदा उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेल्यानंतर भाजपसोबत हे केलं, सत्ता स्थापन केली, त्याच्यानंतर त्याच्या पाठोपाठ अजित पवारही गेले. जर एकनाथ शिंदेची ही अवस्था होत असेल तर अजित पवारांची अवस्था काय होत असेल? आणि अजित पवारांची एवढी बिकट अवस्था सीट शेअरिंगची असताना देखील अजित पवार त्यांच्या आमदारांना, वाचाळ आमदारांना काय ताबा किंवा आवर घालायचं काम करत नाही आहेत. आणि manoj Jarange पाटलांच्या बाबतीमध्ये छगन भुजबळ हे वक्तव्य केलं आहे की manoj Jarange patil सासऱ्याच्या घरी राहतो, तुला काय करायचं, तुझ्या घरात आणून ठेव, बरोबर ना? तुला काय घेणं देणं, तो सासऱ्याच्या घरात राहतो का कुणाच्या घरात राहतो? तुझ्यासारखं तो अरबो खरबो रुपयाच्या भ्रष्टाचार करून तर तो जेलमध्ये जाऊन नाही आलेला, आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून बंगले बांधून जमिनी घेऊन कारखाने टाकून नाही बसला ना तो. आणि वरनं म्हणतो की manoj Jarange patil Sharad पवारचा माणूस आहे ना, ह्याचा माणूस आहे, त्याचा माणूस आहे. मुळात तुला त्या गोष्टी करायच्याच काही आहेत. तू एक ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारा व्यक्ती, ओबीसी समाजाला तू त्यांच्या मागण्या कशा मान्य होतील किंवा ओबीसी समाजाला वरती कसं आणता येईल त्याचं काम कर ना तू. उठसूट त्या manoj Jarange पाटलांच्या पाठीमागे लागतो, उठसूट त्या manoj Jarange पाटलांच्या पाठीमागे लागतो. राहतो तो सासरवाडीला, त्याला राहू वाटतं सासरवाडीला. तू तुझ्या जावायला आणून ठेव घरामध्ये. माझं सर्वांना तुम्हाला एक विनंती आहे, कमेंट करून सांगा या वक्तव्यावरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे की छगन भुजबळ जो manoj Jarange पाटलांना बोललाय की manoj Jarange हा सासरवाडीत राहतो आणि मी काय बोलला, मी म्हणजे असं मी साधा माणूस आहे, कांदा भाकर खाणारा माणूस आहे. अरे तू पिझ्झा बर्गर खाणारा माणूस आहे. हां, तू भाषणं करताना चष्मा घालतो तेव्हा सुद्धा 50-50 हजाराचे चष्मे आहेत ते. तू काय कांदा भाकरी खाणारा माणूस आहे? manoj Jarange माणूस असा आहे, तो गाडीच्या टपावरती बसून भाकरी खातो घरात आणलेली. तुझ्यासारखं 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन जेवण करून येत नाही तो. यार मला वाटतं की अजित पवार गटाची आणि राज्यामध्ये eknath shinde सरकार असेल किंवा आरक्षण न दिल्यामुळे devendra fadnavis असेल, ऑलरेडी समाजामध्ये तुमच्या सगळ्यांबद्दल द्वेष असताना तुम्ही तुमच्या मंत्र्यांना आमदारांना जरा थोडंसं आवर घाला, जरा काय बोलताय काय नाही जरा तारतम्य बाळगून जरा बोलायला सांगा. हां, म्हणजे ऑलरेडी आग लागलेली लोकांमध्ये तुम्ही अजून आगीत तेल टाकायचं काम करताय, भडकवायचं काम करताय. आणि वरून तुम्ही अपेक्षा कसं ठेवताय की महाराष्ट्रातून तुम्हाला 48 जागा भेटतील लोकसभेच्या? 48 नाही पण 45 जागाच टार्गेट आहे.
तुम्हाला डेफिनेटली भेटतील. तुम्ही कामं चांगली करा, तुम्ही समाजाला तुम्ही खुश ठेवा, समाजाची कामं करा, समाजाच्या मागण्या मान्य करा. समाजाला तुम्ही फाट्यावर मारून तुम्ही आपणच्या जागाचं स्वप्न बघणार. मी असं म्हणत नाही की भाजपला किंवा शरद पवार, मनोज जरांगे पाटलांचं खूप चांगलं वाक्य आता मी बघितलं काल ते बोलताना किंवा आज सकाळी बोलताना ते असं बोलले की devendra fadnavis आणि त्यांची आता मनोज जरांगे पाटलांची सुरक्षा कमी केलेली आहे. तर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की devendra fadnavis यांचा प्लॅन आहे की भाजप कार्यकर्त्यांकडून माझ्यावरती हल्ला घडवून आणायचा, म्हणून त्यांनी माझ्या आजूबाजूचं पोलीस प्रोटेक्शन कमी केलेलं आहे. मला त्या भानगडीत पडायचं नाही, परंतु एवढं मोठं धोका जीवाला असणाऱ्या व्यक्तीसोबत असं करू नये माझं म्हणणं आहे. आणि माझी मागणी देखील सरकारला की manoj Jarange patil हे 6 करोड मराठ्यांचं नेतृत्व करतात, अशा व्यक्तीचं संरक्षण कमी करू नये, उलट त्यांना अजून जास्त संरक्षण द्यावं. तरी पण समाज संरक्षण करायला जरी नाही तुम्ही दिले तरी समाज संरक्षण करायला एनी टाईम नेहमी तयारच असेल. तुम्ही असाल की नाही मला कमेंट करून सांगा. आणखी एक गोष्ट आहे की मनोज जरांगे पाटलांनी एकदम स्पष्ट आणि क्लिअर भाषेत सांगितलं आहे की मी शरद पवाराचा माणूस नाही किंवा मी कुठल्याही पक्षाचा माणूस नाही, मला कुठल्याही माणसासोबत जोडू नये. उद्या जर शरद पवार हा मराठा आरक्षणाला विरोध करायचा असेल तर पहिला विरोध करणारा मी असेल. पण आज सत्ता ज्यांच्याकडे आहे, सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांना भांडावं लागतं, त्यांच्याकडेच आपल्या मागण्या असतात. आणि खरी गोष्ट आहे की ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडेच आपण मागणी मांडणार ना. विरोधी पक्षनेत्याकडे मागणी मांडून काय करणार? तो तर हेच बोलेल की माझ्या हातात सत्ता द्या, मी तुम्हाला आणून देतो. ह्या गोष्टीला काही एंड आहे का? नाही आहे ना. ज्यांच्याकडे सत्ता आहे आपण त्यांच्याकडेच मागू शकतो या सगळ्या गोष्टी. त्यामुळं मुळात ह्या सगळ्या गोष्टी करायची गरजच नव्हती. तर eknath shinde साहेबांनी मी पहिल्यांदाच एवढे व्हिडिओ बनवलेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही हिंट देत आलोय. जर eknath shinde साहेबांनी किंवा devendra fadnavis साहेबांनी जर बघा आरक्षण तर दिले तुम्ही, सगळ्या स्वऱ्यांचा फक्त एक शब्द ॲड करायचा राहिलाय आणि कुणबी नोंदी मिळालेत त्यांचं तुम्ही आता परत बंद केलेलं आहे सर्वे, ते चालू करा आणि सगळ्या स्वऱ्याचा शब्द ॲड करा तुमच्या कायद्यामध्ये. म्हणजे आरक्षण तर दिलेलं आहे तुम्ही, ताट तर जेवणाचं दिलेलं आहे, पण खरकटं ताट दिलेलं आहे, पूर्ण तर द्या ना जेवण, पोटभर तर द्या. असं न करता तुम्ही काय करताय की ते राहिलं मरलं ते, तुम्ही आता समाजाबद्दलच म्हणजे समाजाचं जे काही लोक काम करतात त्यांच्याबद्दलच तुम्ही राग ओकायला चालू केले. असं नाही होत चालत तुमचं. म्हणजे मला काही कळत नाही की तुमच्या सध्या सल्लागार चुकीचे आहेत का तुमची वेळ चुकीची आहे. खरं खरं सांगतो, कारण ही मोदी लाट नाही आहे महाराष्ट्रामध्ये, तर कमीत कमी लाट नाही आहे. 100% मोदींनी किंवा नितीन गडकरी यांनी चांगली कामं केली आहेत देशामध्ये, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या मनोज जरांगेंची लाट आहे. त्यामुळे तुम्ही त्या लाटेमध्ये जरा लाटेचा विचार करून तुम्ही मागे पुढे बोला. मी बोलत नाही राजकारणात तुम्ही पडत नाही, पण तुमच्या आमदारांना, मंत्र्यांना आणि खासदारांना समाजाबद्दल किंवा समाजातल्या एखाद्या व्यक्तीबद्दल काय बोलताय ना ह्याचं भान ठेवून बोलायला सांगा. जय शिवराय, जय मल्हार.